आम्हाला आमचे पूर्वीचे शिक्षक शिक्षिका छान शिकवत होते, आम्हाला ते शिक्षक हवेत, नाहीतर आम्ही शाळेला येणार नाही, अशा शब्दात चिमुकली मुले मुली गाऱ्हाणे मांडत होती. पंचशील नगर येथील महापालिका शाळा नंबर 29 मधील मुले मुली आणि त्यांचे पालक यांनी बदली झालेले शिक्षक शिक्षिका पुन्हा शाळेत हवेत असा आग्रह धरला. गेले काही दिवस शाळेतील चिमुकली मुले मुली आमचे आवडते शिक्षक आज येतील उद्या येतील म्हणून प्रतीक्षा करत आहेत. निवडणुकीच्या प्रशिक्षणासाठी शिक्षक बाहेर असताना दंगा करणाऱ्या मुलांना एका शिक्षिकेने सौम्य शिक्षा दिली होती, परंतु त्याचा काही पालकांना राग आला. शाळेसमोर काहींना गोळा करून आंदोलन केले. आंदोलनानंतर शिक्षिकेस निलंबित केले. वास्तविक या शिक्षिका आणि इतर शिक्षकांनी शाळेचा नावलौकिक वाढवला होता. 55हून अधिक विद्यार्थी गुणवत्ता शोध परीक्षेत आणले होते. शाळेचे मुख्याध्यापक मारुती माळी यांच्यावर असलेल्या ठपक्यामुळे इतर शिक्षकांचीही बदली झाली, परंतु आमचे शिक्षक हवेत यासाठी काही दिवस मुले मुली पालकांकडे हट्ट धरत आहेत, नाहीतर शाळेला जाणार नाहीत असे सांगत आहेत. जागरूक पालकांनी सह्यांचे निवेदन आयुक्तांना देऊन बदली झालेल्या शिक्षकांना पुन्हा शाळेत रुजू करावे अशी मागणी निवेदनाद्वारे केली, परंतु त्याची दखल घेतली नाही. नवीन शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यात ताळमेळ बसत नाही, त्यामुळे विद्यार्थी आतुरतेने आवडत्या शिक्षकांची प्रतीक्षा करत आहेत. शुक्रवारी महिला पालक शाळेसमोर मोठ्या संख्येने जमल्या होत्या. त्यांनी आमच्या मुलांना पूर्वीचे शिक्षक हवेत असा आग्रह धरला. संजयनगर पोलीस घटनास्थळी आले. त्यांनी शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी रंगराव आठवले यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी याबाबत बैठक घेण्याचे आश्वासन दिले, परंतु त्यावर महिला पालकांचे समाधान झाले नाही. त्यांनी उपायुक्त वैभव साबळे यांची भेट घेऊन गाऱ्हाणे मांडले. त्यांनी काही दिवसांची मुदत मागितली.
बिना चुकीचं त्यांना काढलं गेलं, तिथनं बदल्या केल्या गेल्यात आणि मुळात थोडंसं मुलांना मारलंही नाहीये, पण त्यांचे हात वगैरे असं लाल वगैरे करून असं दाखवलं गेलं की मीडियाला की हा बघा किती लागले बघा तिथं म्हणून. पण मुलांना कुणालाही लागलेलं नाही, मारले नाही. 3 वर्ग त्या मॅडमकडे होते शिकवायला. आणि
आत्ता तुमची काय मागणी आहे?
आम्हाला सगळे शिक्षक पाहिजेत पूर्वीचे, पहिले आहेत ते. कारण
ज्या मॅडमवर आरोप केलाय ना ती मॅडम आम्हाला इथं पाहिजे आहे.
मुख्याध्यापक सोडून.
जे तिने
निलंबन पण थांबलं पाहिजे.
त्या मॅडम सगळे शिक्षक ना खूपच चांगले होते अगोदरचे.
सगळे शिक्षक आले पाहिजे.
आणि ज्या मॅडमवर आरोप ठेवलेत ना त्या मॅडमने वैयक्तिक या शाळेसाठी भरपूर काही केलं, फक्त माळी सर सोडून जे त्याने प्रकार केले. आणि ज्या मॅडमवर आरोप ठेवलाय ना तो त्या मॅडमने स्वतःचे म्हणजे पदरीचे पैसे त्यांनी घालून या शाळेसाठी भरपूर केले, स्पेशली मुलींसाठी. तो TEC BScचा अभ्यास पण ती मॅडम स्वतः घेते. जसं आता तिला एका दिवसात बिन विचारता करता इथनं काढले, कुठल्याही पॅरेंट्सला माहीतच नाही.
सगळ्या परीक्षा पण त्यांनी
सो आमचं आता एवढीच मागणी आहे, आमची मागणी हीच आहे की आम्हाला ज्या मॅडमला ते काढले ती मॅडम आणि जे बाकीचे आमचे होते ते आम्हाला पाहिजे, तीच आमची मागणी आहे. नाहीतर आम्ही आमच्या कुठल्याही पोरांना या शाळेत पाठवणार नाही, आम्ही शाळा बंद ठेवणार.